उद्धव ठाकरे यांच्या डोक्यावरील ताबा सुटला आहे. उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त, ते नैराश्यातून बोलत आहेत. निराशेमुळे त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. उद्धव ठाकरे औरंगजेबाच्या फॅन क्लबचे आहेत हे त्यांनी सिद्ध केलं आहे. सचिन वाझे यांनी मला पत्र पाठवले आहे असे दाखवले आहे, पण मी अजूनही पाहिलेलं नाही. सगळं पाहिल्यावरच त्यावर मी उत्तर देईल. जे काही समोर येईल त्याची आम्ही सखोल चौकशी करू.
आहे की उद्धवजींचा डोक्यावरचा ताबा सुटलेला आहे. ते अत्यंत फ्रस्ट्रेटेड आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहे, मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत. जेव्हा एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखा बोलतो त्यावेळी त्याला फार उत्तर द्यायचं नसतं. पण हे भाषण करून जे अमित शहांनी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब, आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं.
सचिन वाझे यांनी म्हटलं की माझी नार्को टेस्ट करा, अनिल देशमुख पीए कडनं पैसे घेत होते असं थेट आरोप त्यांनी केला.
ते असं आहे की मी पण माध्यमातून हे बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं आहे असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काही पाहिलेलं नाही, कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले 2 दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू.